जागतिक पर्यटन दिनाचे औचित्य साधून शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सोलापूरचे पर्यटन विकास या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे.
जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्तानं शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत सोलापूरचे पर्यटन विकास या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. ड्रीम फाउंडेशन सोलापूर, पर्यटन विकास मंच, बसव संगम शेतकरी गट यांच्या संयुक्त विद्यमानं ही कार्यशाळा सिद्धेश्वर भोजनालय सभागृह, ओम गर्जना चौक इथं होणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसंच पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते हा कार्यक्रम होत आहे.
सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आहे. त्यानिमित्तानं सोलापूरचे पर्यटन विकास या विषयावरती आपण एक कार्यशाळा घेतली आहे. सोलापूरमध्ये धार्मिक, आध्यात्मिक, ऐतिहासिक, कृषी पर्यटन याचा विकास व्हावा आणि विशेष म्हणजे सध्याचे जिल्हाधिकारी जे आहेत आपल्या कुमार आशीर्वाद साहेबांनी पर्यटनावरती विशेष त्यांनी भर दिल्यामुळं या सोलापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक मंदिरं, कृषी पर्यटन आणि आगामी हुरडा पार्टी या सगळ्यांचा एकत्रित मेळावा येत्या सत्तावीस तारखेला आपण घेतोय. सकाळी शासनाचा ऑलरेडी कार्यक्रम नियोजित असल्यामुळे आम्ही संध्याकाळी हा कार्यक्रम घेतला. जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, त्याचबरोबर कुलगुरू आणि विविध मान्यवरांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे.